मुख्यमंत्र्यांच्या हस्ते Gadchiroli च्या विकासाच्या दृष्टीनं महत्वाकांक्षी लोह खनिज प्रकल्पाच्या DRI प्लांटचं उद्घाटन होणार आहे. तर slurry pipeline pellet plant आणि लोह धातू युनिटचे भूमिपूजन ते करणार आहेत. तर या प्रकल्पाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आपण आता Gadchiroli तील चामोर्शी परिसरातील DRI प्लांटमध्ये आहे. लॉइड्स मेटल्स चा जो आयर्न ओरचा जो प्लांट आहे ती खरं तर सुरजागडमध्ये जे आयर्न ओर काढण्यात येईल त्याचं प्रोसेसिंगचं काम या DRI प्लांटमध्ये करण्यात येईल आणि त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. खरं तर Gadchiroli चा चेहरा मोहरा संपूर्ण बदलणारा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. सुरजागड ते संपूर्ण कोनसरी या संपूर्ण परिसरामध्ये साधारणपणे स्लरी पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. त्याचं सुद्धा भूमिपूजन या संपूर्ण प्रोजेक्ट दरम्यान आज करण्यात येणार आहे. Gadchiroli बरोबर संपूर्ण आजूबाजूचा परिसराचा मोठा असा विकासाला एक वेगळी अशी दिशा, स्टील सिटीच्या दृष्टीने Gadchiroli ची होणारी वाटचाल या दृष्टीने संपूर्ण हा प्रोजेक्ट अतिशय महत्त्वपूर्ण असा हा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. Gadchiroli म्हटलं की निसर्ग संपत्ती आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे, पण मोठी अशी खनिज संपत्ती आहे. पण त्या खनिज संपत्तीला एक वेगळ्या पद्धतीने लोह खनिजाला प्रोसेस करून संपूर्ण जगभरात हा माल पोहोचवण्याच्या दृष्टीने हे संपूर्ण युनिट, हा संपूर्ण प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी असा आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, चामोर्शी, Gadchiroli.